शासनाच्या केंद्र शासनाच्या अनेक योजना असतात. अं, साहेब, शेतकऱ्यांसाठी आता केंद्र शासनाच्या काही योजना आहेत का? अन्न प्रक्रिया, अं, ज्या काही अन्न प्रक्रिया करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी योजना असतात, त्यापैकी आता कुठली योजना शेतकऱ्यांना जास्त फायदेशीर ठरणार आहे?
खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण हा शासनाचा, केंद्र सरकारचा खूप महत्वाकांक्षी योजना आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना म्हणून एक योजना आहे, P M F M E त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, की शेतकऱ्यांना काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज भरायचा आहे किंवा ऑनलाईन अर्ज शेतकऱ्याला जर भरता येत नसेल तर शेतकऱ्यांना काय करायचं, ऑफलाईन अर्ज त्याचा त्या संबंधित गावातल्या कृषी सहाय्यकामार्फत अर्ज सादर करायचा आहे.
हम्म. हम्म.
त्या अर्जासोबत आपल्याला एक तीन ते चार प्रकारची कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही बिझनेस करायचा आहे किंवा तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्हाला कोणत्या मशीन्स लागणार आहेत, त्या मशीनचं कोटेशन्स तुम्हाला हवं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जिथं उद्योग चालू करणार आहे ती जागा कोणाच्या मालकीची आहे, स्वतःच्या मालकीची असेल तर स्वतःचं संमतीपत्र किंवा भाड्याने घेणार असेल तर भाडे करारपत्र तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. विजेचं कनेक्शन तुमचं आहे का स्वतःचं, किंवा भाड्याने घेणार असेल तर त्याचं ॲग्रीमेंट तुम्हाला लागणार आहे. त्याच्याबरोबर मग बेसिक डॉक्युमेंट सात बारा उतारा, आठ आधार कार्ड, बँक पासबुक हे बेसिक डॉक्युमेंट्स त्याच्याबरोबर लागणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना किंवा एखाद्या शेतकरी गटाला किंवा महिला भगिनींचे सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये बचत गट हे खूप सारे आहेत की जे आता सध्या पापड उद्योग, काही शेवाळ्याचा उद्योग, असे बरेचसे उद्योग करतात किंवा नूडल्स तयार करतात किंवा मसाला मेकिंग तयार मसाला तयार करतात वेगवेगळ्या पद्धतीचा किंवा काही पावडर्स तयार करतात व्हेजिटेबल पासून. तर ह्या लोकांना एक शासनाकडून काहीतरी एक बूस्ट मिळावा, ते कुठेतरी एक त्या योजनेचा त्यांना योजना चालू करण्यासाठी शासनाकडून त्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून हा एक योजना आहे. तर या योजनेमध्ये तुम्हाला बँके थ्रू लोन करायचं आहे.
साधारणतः किती अनुदान मिळतं त्या योजनेसाठी?
ह्या पी एम एफ पी मध्ये आपण पस्तीस टक्के अनुदान <coughs> शासन देतं. तर बँक लिंक्ड प्रोजेक्ट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या शेतकऱ्याचं बँकेमध्ये त्याला बँकेतून लोन भेटलं पाहिजे, गट असेल तर त्या गटाचं त्याचं लोन भेटलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण काय करतो की त्या शेतकऱ्याला किंवा त्या गटाला एखादा उद्योग उभा करण्यासाठी पूर्ण त्याचं शेडचं स्ट्रक्चरसाठी त्याला पैसे देतो आपण, मशीन खरेदीसाठी त्याला पैसे देतो आणि पूर्ण बिझनेस सेटअप करतोय. त्याचा मार्केटिंगसाठी सुद्धा आपण शासन त्याला मार्केटिंग कॅपिटल सुद्धा त्यांना देणार आहे शासन. अशा पद्धतीने हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पाच कोटी रुपयेपर्यंतचे तुम्ही प्रोजेक्ट ह्यामध्ये करू शकता. कमीत कमी एक लाख रुपयेपासून तुम्ही पाच कोटीपर्यंत तुम्ही प्रोजेक्ट करू शकता. किंवा एखाद्याला वाटलं बाबा एकदम स्मॉल स्केल पन्नास हजाराचा करायचा आहे तर तो शेवाळ्याची मशीन आणली, पॅकिंग मशीन आणली तर त्याचा पन्नास हजारामध्ये सुद्धा छोटासा उद्योग उभा उभा करू शकतो. त्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या युवकांना, तरुणींना, घरगुती घरामध्ये कष्ट करणाऱ्या महिलांना एक स्वतःचं एक बिझनेस मॉडेल तयार करता येणार आहे आणि.